नमस्कार, तर आज आहे ना मी मस्त चमचमीत झणझणीत अशी रश्शेदार आहे ना सुके बोंबिलांची ना भाजी बनवणार आहे. तर ही भाजी बनवायला अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये बनवणार आहे आणि अगदी छान मस्त चवीची ही भाजी लागते. नक्कीच ह्या साध्या सोप्या पद्धतीतली करून पहा, तुम्हालासुद्धा आवडेल. तर पटकन सुरूयात आपण छान अशी मस्त रेसिपीला. तर ही भाजी बनवण्याकरिता सर्वात आधी पहा इथे वाढलेले बोंबील अशा पद्धतीने मी साफ करून घेतलेले आहेत. आधीच आपण साफ करून घेतले ना म्हणजे जास्त वेळ लागत नाही. अशा प्रकारे मी इथे ना तुकडेसुद्धा करून घेतलेले आहेत. दोन इंच एवढे आपल्याला हे बोंबीलचे तुकडे घ्यायचे आहेत. तर याच्यापेक्षा छोटे किंवा मोठे तुकडेसुद्धा तुम्ही करू शकतात. आता हे बोंबील आपल्याला आहे ना पाण्यामध्ये स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर सर्वात आधी ना मी पंधरा मिनिटासाठी हे बोंबील आहे ना असे पाण्यामध्ये टाकून झाकण ठेवून आपल्याला ठेवून द्यायचे आहेत आणि पंधरा मिनिटानंतर आपण हे बोंबील असे स्वच्छ धुवून घेणार. तर दहा ते पंधरा मिनिटानंतर पाहू शकतात आपले छान असे मस्त बोंबील आहे ना मस्त थोडेसे मऊ झालेले आहेत आणि जी काही बोंबल्यावरची जी धूळ किंवा बारीक असे वाळूचे कण असताना तर ते निघून जातात. म्हणजे छान असे मस्त आपल्याला दोन तीन पाण्याने ना हे बोंबील असे धुवून घ्यायचे आहेत. तर थोडीफार याला जर अजून काही घाण असेल तर तीसुद्धा स्वच्छ धुताना स्वच्छ करून घ्यायची आहे. तर पहा अशा प्रकारे तर दोन पाण्याने स्वच्छ अशी आपली ही बोंबील मस्त इथे ना मी धुवून घेतली आहेत. आता इकडे कढईमध्ये मी ना चार ते पाच चमचे ना तेल गरम करून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे धुवून घेतलेले जे काही बोंबील आहे तर ते आपल्याला टाकून घ्यायचे. तर ह्या तेलामध्ये छान असे मस्त आपल्याला हे बोंबील परतवून घ्यायचे आहेत. तर जे काही ह्या बोंबलांचा जो वास असतो ना तर असं परतवून घेतल्याने तेलामध्ये तर त्याचा वास आहे ना बऱ्यापैकी कमी होतो, म्हणजे खातानासुद्धा जास्त त्याचा वास येत नाही आणि खूप छान मस्त असे चवीलासुद्धा ही भाजी बनवून तयार होते. नक्कीच या साध्या सोप्या पद्धतीमध्ये करून पहा, तुम्हाला देखील आवडेल. तर बघा इथे छान असे दोन तीन मिनिटांनंतर आपले हे बोंबील पाहू शकतात अशा पद्धतीने झालेली आहेत. अजून आपल्याला आहे ना थोडंसं मीडियम गॅसवर मस्त असे ना बघा कुरकुरीत होईस्तोपर्यंत मस्त इथे ना हे तेलामध्ये मी इथे छान मस्त असे परतवून घेतलेले आहेत. आता इकडे छान आपले हे बोंबील तळून झाले की लगेच हे ना मी काढून घेते आणि परत ना ह्याच तेलामध्ये मी ना भाजी करून घेणार आहे. तर त्याकरिता आहे ना अर्धा चमचा आहे ना इथे जिरे घातलेले आहे आणि कांदा तर बारीक चिरून घेतलेला आपल्याला कांदा घ्यायचा आहे. तर दोन मी मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. तर ही बोंबीलची भाजी बनवत असताना आहे ना भरपूर अशा आपल्याला आहे ना कांद्याचा वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने कांदा जर भरपूर वापरला ना तर मग आपल्या भाजीला खूप छान मस्त अशी ना चव येते, त्याच्यामुळं कांदा भरपूर घाला. आणि अद्रक लसूणची पेस्ट इथं मी टाकून घेते. तर एक चमचाभर अद्रक लसूणची इथं मी पेस्ट घातलेली, तरी तीसुद्धा आपल्याला ह्या कांद्यांसोबत छान अशी मस्त परतवून घ्यायची आहे. आता मी इथे ना काही मसाले टाकून घेणार आहे, जे आपण रेग्युलर भाजींसाठी वापरतो ना तर तेच मसाले आहेत. तर एक चमचाभर इथे मी घेतलेले आहे धना पावडर, एक चमचा लाल चटणी, अर्धा चमचा हळद आणि सोबतच इथे मी ना अर्धा चमचा आहे ना गरम मसाला घा घातलेला आहे. तर कुठल्याही प्रकारचा तुम्ही घरगुती जो गरम मसाला असतो तर तो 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 तुम्ही इथं वापरू शकतात. तर मसालेसुद्धा आपले छान असे मस्त परतवून झालेले आहेत. आता लगेचच आहे ना मी याच्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेणार आहे. तो सुद्धा आपल्याला छान असा मऊ मऊ होईस तोपर्यंत मस्त असं ह्या तेलामध्ये ना परतवून घ्यायचा आहे. तर बघा बोंबीलची भाजीसाठी लागणारा मस्त असा आपला इथं म मसाला तयार झालेला आहे. आता जे काय आपण तेलामध्ये परतवून घेतले होते बोंबील तर ते टाकून घ्यायचे आणि ते सुद्धा आपल्याला अर्ध्या मिनिटासाठी ह्या मसाल्यांसोबत छान असे परतवून घ्यायचे. तुम्हाला जर अशा पद्धतीची बोंबीलची चटणी हवी असेल ना तर असे सुके तुम्ही राहू देऊ शकतात, पण इथे ना मी बोंबीलची रस्सा भाजी बनवणार आहे, त्याकरिता एक ग्लासभर इथे ना मी पाणी टाकणार आहे आणि छान अशी मस्त आपल्याला रसरशीत ही भाजी बनवून इथं तयार होईल. ह्या भाजीमध्ये आपण आहे ना भरपूर असे कांदे आणि टोमॅटो वापरला आहे, त्याच्यामुळे ना ही भाजीला खूप छान मस्त असा दाटसरपणा येईल. म्हणजे जसजशी ही शिजत जाईल ना तसतसे हे जे काही कांदे आहेत तर ते छान असे शिजून आणि मस्त असा ह्या भाजीला दाटसरपणा येतो. तर वरून आपल्याला आहे ना ह्या भाजीसाठी लागणारं मस्त इथं मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आहे ना एक छान अशी उकळी आली की आपल्याला आहे ना मन कमी गॅस करायचा आहे आणि कमी गॅसवर आपल्याला चार ते पाच मिनटं छान अशी मस्त ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर बघा तीन ते चार मिनटानंतर आपली ही भाजी छान अशी मस्त शिजून झालेली आहेत. म्हणजे जे काय आपण बोंबील घातले होते ते सुद्धा छान असे शिजून झाले आहेत. तर खूप छान मस्त अशी साध्या सोप्या पद्धतीतली बोंबीलची रस्सा भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. तर ही भाजी ना तुम्ही भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकतात. खूप छान मस्त अशी चवीला लागते. वरून बारीक चिरून घेतलेली इथे मी कोथिंबीर घालते आणि खूप छान अशी आपली इथं भाजी झालेली आहे. तर पहा मस्त जास्त रशासुद्धा नाही आणि अगदी कमीसुद्धा नाही, अगदी परफेक्ट आपली इथे ना बोंबीलची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. तर गॅस मी आता बंद करून घेते. म्हणजे छान अशी आपली इथं ही भाजी, याच्यापेक्षा आपल्याला जास्त ह्या भाजीचा रस्सा आपल्याला आटवून घ्यायचा नाही आहे. अशाच पद्धतीतली आपली छान अशी भाजी हवी आहे. तर नक्कीच करून पहा या साध्या सोप्या पद्धतीतली छान अशी रस्सेदार.
बोंबीलची भाजी नक्कीच करून करून पहा या साध्या सोप्या पद्धतीतली. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंट करून नक्कीच कळवा. जर का तुम्हाला आवडली असेल एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका.